नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तक, तसेच लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी भरती दोन हजार पंचवीसमध्ये आता सेविका मदतनीस या पदांची जी भरती प्रक्रिया आहे ती ल निघालेली आहे. त्याची त्याबद्दलची जाहिरात निघालेली आहे. पाचशे सदुसष्ट पदांची भरती, खूप मोठी भरती ही होणार आहे आणि त्यासाठीची जाहिरात निघालेली आहे. ती जाहिरात तुम्हाला दाखवून देणार आहे. तसेच त्यामध्ये पात्रता काय लागणार आहे, तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, तसेच वय, अटी आणि शर्ती व नियम कोणते असणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस यांच्याबद्दलचे संपूर्ण माहिती, शासन निर्णय आणि इतरही काही जे न्यूज असतात किंवा बातम्या असतात त्या आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन असते त्याला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन जे असते त्याला प्रेस करा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता की हीच ती जाहिरात आहे जे की निघालेली आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, त्यामध्ये अत्र पात्रता, अटी, शर्ती, नियम, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता, तुमचं वय किती लागणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जी जागा आहेत ते भ पदं आहेत, पदभरती कुठे कुठे होणार आहे, कोणकोणत्या गावामध्ये होणार आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे, हे सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण सर्वात आधी जाहिरातमध्ये काय लिहिलेलं आहे हे आज आपण सर्व बघून घेऊया. तर त्याआधी हे आर्टिकल बघून घेऊया, जे की अंगणवाडी भरती जे पदं आहेत पाचशे सदुसष्ट याबद्दलची आलेली आहे. अंगणवाड्यांमध्ये पाचशे सदुसष्ट पदांची भरती, मदतनीस आणि सेविकांची पदे. तर पहा, पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत नियोजन. तर बघा, हे जे पाचशे सदुसष्ट जागांची भरती निघालेली आहे मदतनीस आणि सेविका यांची, ती पाच फेब्रुवारी ते वीस मार्चपर्यंत याचं नियोजन करण्यात येणार आहे. कारण की वेगवेगळ्या ठिकाणी ही भरती निघालेली आहे, कुठे फक्त एकाच गावामध्ये किंवा एकाच ठिकाणी नाही आहे, एकाच शहरामध्ये नाही आहे, पूर्ण जिल्ह्यातील भरती निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, सोलापूर तारीख चार, जिल्ह्यातील अक्कलकोट, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर एक, पंढरपूर दोन, सांगोला, कोळा, दक्षिण सोलापूर अशा सोळा प्रकल्पांमध्ये अंगणवाडी सेविकेची एकशे एकावन्न तर मदतनीसची चारशे सोळा पदे रिक्त आहेत. या सर्व पदा या सर्व रिक्त पदांच्या भरतीला एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाने मान्यता दिली आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या काळात ही पदे भरली जाणार आहेत. अक्कलकोट प्रकल्पाअंतर्गत पंचवीस सेविका व एकोणपन्नास मदतनीस. बार्शी प्रकल्पांतर्गत तेवीस सेविका व चोवीस मदतनीस. वैराग अंतर्गत चौदा सेविका व पंधरा मदतनीस. करमाळा प्रकल्पांतर्गत सात सेविका व एकोणतीस मदतनीस. माढ्याअंतर्गत चौदा सेविका व दहा मदतनीस. कुर्डुवाडी टेंभुर्णी प्रकल्पांतर्गत दोन सेविका सहा मदतनीस. माळशिरस प्रकल्पांतर्गत दोन सेविका एकशे पाच मदतनीस. अकलूज अंतर्गत चार सेविका व चौदा मदतनीस. मंगळवेढा प्रकल्पांतर्गत तीन सेविका सहा मदतनीस. मोहोळ अंतर्गत तीन सेविका व पंधरा मदतनीस. तर इत्यादी सोलापूर जे जिल्हा आहे त्या जिल्ह्यामध्ये सर्वत्र आता वेगवेगळ्या ठिकाणी वार्डनुसार किंवा गावानुसार हे अंगणवाडी भरती होणार आहे. तर तुम्ही जर सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी असेल असलास किंवा मग हे जे गावांचे नावं घेतलेले त्या गावात तुम्ही राहणारे असणार तर मग तुम्हाला या पदाची जी भरती आहे ते करता येणार आहे. त्या त्याबद्दल तुम्हाला आता जे पूर्वतयारी आहे ते करून ठेवावी लागणार आहे. आणि कारण की आता या शंभर दिवसातच आता ही भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. जाहिरात निघालेली आहे, लवकरच भरती प्रक्रिया सुरू होणार आहे, तर तयारीत राहा. तर बाकी जिल्ह्यांमध्ये सुद्धा ही भरती चालू आहे. महाराष्ट्रात ऑल ओव्हर महाराष्ट्रात ही भरती चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी अशी जाहिरात निघत आहे आता, कारण की या शंभर दिवसातच अंगणवाडी सेविका मदतनीस ही भरती लवकरात लवकर सुरू करण्यात यावी असं मुख्यमंत्र्यांचे आदेश आहेत. तर बघा, हीच ती जाहिरात आहे आणि इथं चार संदर्भ दिलेले आहेत. या संदर्भानुसारच ह्या जाहिराती काढण्यात आलेल्या आहेत. तुम्ही इथं वाचू शकता. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ह्या पुरस् केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पूर्व या प्रकल्पांतर्गत रिक्त असलेली अंगणवाडी मदतनीस यांची मानधनी पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागणी करण्यात येत आहे. शहरनिहाय रिक्त पदसंख्या पुढील प्रमाणे आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मोहोळ जे शहराचे नाव आहे त्यामध्ये दोन मदतनीस यांची संख्या आहे पदांची. तसंच बार्शी येथे बार्शीला एक मदतनीस पदसंख्या आहे. म्हणजे इथं तुम्ही तुम्ही जर बार्शीचे असाल तर तिथं एकच पद आहे, तिथं तुम्हाला एक पदावर भरती होणार आहे. त्याचबरोबर मद सेविका यांचीसुद्धा खाली त्या खाली दिलेली आहे सेविका यांची भरती. तर बघा, अंगणवाडी मदतनीस या मानधनी पदाच्या सरळ नियुक्ती संदर्भात आवश्यक शैक्षणिक पात्रता अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहेत. बघा, अटी आणि शर्तीसुद्धा त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर बघा, पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस, मानधनी सेवा, मानधन अंगणवाडी मदतनीस एकत्रित रुपये सात हजार पाचशे दरमहा. शैक्षणिक पात्रता बघा, अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता बारावी उत्तीर्ण.
आवश्यक राहील. शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराने शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्रांच्या व गुणपत्रिकेच्या सत्यप्रती सक्षम अधिकाऱ्यांकडून साक्षांकित कर केलेल्या सोबत जोडाव्यात. तर तुम्ही बघू शकता इथं बारावी उत्तीर्ण तुम्हाला पात्रता हवी आहे आता सध्या. या अगोदर काय होतं की तुम्ही सातवी, आठवी किंवा दहावीवर सुद्धा यामध्ये भरती होणार होत्या होत होत जा, परंतु आता त्यांनी पात्रता बदललेली आहे. बारावी उत्तीर्ण असाल तरच तुम्हाला आता मदतनीस या पदासाठी अर्ज करता येणार आहे. वास्तव्याची अट, तर बघा इथं वास्तव्य म्हणजे रहिवासी, स्थानिक रहिवासी असणे हे गरजेचं आहे. तर त्यासाठी बघा, ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात अंगणवाडी मदतनीस पद रिक्त आहेत, मोहोळ बार्शी त्या नगर नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. स्थानिक रहिवासी असले याबाबत शासन शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यक आहे. आधार कार्ड, रेशन कार्ड, तहसीलदार यांचे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र, तलाठी सत्यप्रत जोडावी. तसेच उमेदवारांनी संबंधित नगर परिषद, नगर पंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्याचे स्वयं घोषणापत्र सोबत जोडण्यात यावे. वयाची अट बघा काय आहे, जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्ष आणि विधवा उमेदवारासाठी वयोमर्यादा कमाल चाळीस वर्षे राहील. जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तिच्या किंवा दहावीची प्रमाणपत्र जोडावे. तर तुम्ही बघू शकता की आता पात्रता जे आहे अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत आहे, परंतु जर तुम्ही विधवा असाल तर मग तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत अर्ज करता येणार आहे. तर बघा एक आणखी अट आणखीन आहे की लहान कुटुंब. तर तुम्ही बघू शकता उमेदवारात जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावेस. तर तुम्ही इथं बघू शकता उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. तसेच भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तुम्ही ज्या भागात राहता त्या भागातली जी भाषा असतील, स्थानिक भाषा, ती तुम्हाला येणं गरजेचं आहे. विधवा अनाथ उमेदवाराबाबत तर बघा उमेदवार विधवा असल्यास किंवा विधवा असलेले बाबतचे स्वयंघोषणापत्र व घोष सोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे. तुम्ही बघू शकता स्वयंघोषणापत्र पत्र आणि पतीचे मृत्यू प्रमाणपत्र हे तुम्हाला इथं लागणार आहे जर तुम्ही विधवा असाल तर. त्याचबरोबर उमेदवार अनाथ असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. तुम्ही जर अनाथ असाल तर मग तुम्हाला सक्षम जे प्राधिकारी असतात त्यांचे प्रमाणपत्र लागणार आहे.
त्याचबरोबर आता बघा बदली. अंगणवाडी कर्मचारी हे मानधनी पद असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावं असावी या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही. तसेच प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. तर बघू शकता इथं बदली होणार नाही तुमची कुठे, ज्या भागात तुम्ही जिथं राहता ती यासाठीच तुम्हाला तिथंच हे जी भरती आहे ते करावी लागणार आहे. तर प्रवर्गामध्ये बघा तुम्ही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती इत्यादीमध्ये तुम्ही जर येत असाल तर मग त्याबद्दलचे प्रमाणपत्र तुम्हाला प्राधिकाऱ्याच्या साक्षांकित प्रती तुम्हाला लागणार आहेत. अनुभव शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगण सेविका, मिनी अंगणवाडी सेविका तसंच मदतनीस म्हणून काम कमीत कमी दोन वर्ष अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्यांच्या साक्षांकित प्रमाणपत्राची प्रत सोबत जोडावी. तर बघा जाहिरात प्रसिद्धी दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक अर्ज स्वीकारण्याचा अंतिम वेळ व दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी अर्ज स्वीकारल्या येणार येतील. बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक, जिल्हा सोलापूर पूर्व, सात मुंजी निवास, ख्रिश्चन होमिंग सोसायटी, एकशे सत्तर रेल्वे लाईन सात रस्ता, सोलापूर. तर इथं तुम्हाला ते जे अर्ज आहेत तुम्हाला इथं स्वीकारले जाणार आहेत. प्राथमिक यादी अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पंधरा दिवसात कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जर तुम्ही बघू शकता अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून पंधरा दिवसात प्राथमिक जी यादी आहे सर्वात आधीची ते इथं झळकली जाणार आहे. तर बघा निवड प्रक्रिया काय राहणार आहे. तर निवड प्रक्रियेवर माझा व्हिडिओ आलेला आहे ऑलरेडी चॅनलवर, तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सर्व त्यामधली माहिती मिळणार आहे. अशीच माहिती मी मधामधात देत असतो, तर व्हिडिओला स्किप करत नका जात जाऊ, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत जा. तर बघा तीस जानेवारी दोन हजार पंचवीस शासन निर्णयानं निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवाराच्या शैक्षणिक गुण पत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे अस्सी गुण बारावी पदवीधर, पदव्युत्तर, डी एड, बी एड व शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, M S C I T वगैरे, तर हे संगणक अभ्यासक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र यांचे एकत्रित कमाल अस्सी गुण व अतिरिक्त वीस गुण, विधवा अनाथ दहा गुण, अनुसूचित जमाती जाती पाच गुण, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल तर इतर शैक्षणिक दुय्यम मागास प्रवर्ग यांना तीन गुण मिळणार आहे. अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस पदाचा दोन वर्षाचा अनुभव असल्यास पाच गुण अतिरिक्त मिळणार आहेत. पत्रव्यवहार भरती प्रक्रियेसंबंधी अर्जदारास कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना कार्यालयातील नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहेत. तर बघा, सेवा समाप्तीसाठी वयाची अट. सदर आदेशान्वये नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा वयाची साठ वर्षे होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास यापैकी जे अधिक अगोदर घडेल तोपर्यंत सुरू राहील. तुम्ही बघू शकता. तर भरती प्रक्रिया काय? सदरील भरती प्रक्रियेत नमूद पदसंख्येत बदल करण्याचा अथवा संपूर्ण भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्याचा पूर्ण अधिकार बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर यां पूर्व यांना राहील. अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया खालील शासन निर्णयाच्या अधीन राहून घेतली जाणार आहे. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला सर्व नियम, अटी व शैक्षणिक पात्रता याबद्दल, त्याचबरोबर वय, त्याचबरोबर आणखी सर्व जे नियम अटी आहेत तेच तुम्हाला मी सांगितलेले आहेत संपूर्ण जाहिरातीमधले. तसेच आता मदतनीस ताईचे हे झालेले आहे, त्याचबरोबर आता सेविका ताई यांनासुद्धा ह्याच अटी व शर्ती किंवा नियम लागू आहेत. तर बघा, एक महत्त्वाचा मुद्दा इथं आहे, जाहिरातीमध्ये दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज करावा. अर्जात खोडतोड गिरवागिरव करू नये, तसेच व्हाईटनरचा उपयोग करू नये. अर्ज रद्द करण्यात येईल. बघू शकता तुम्ही, खोडताळ चालणार नाही आहे. सदर अर्ज सादर केलेली सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावी. अर्ज सादर केल्यानंतर कोण कोणतेही कागदपत्र प्रमाणपत्र घेतले जाणार घेतले जाणार नाही. उमेदवाराने निवड विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावांची व्यक्ती एकच असल्याचं बाबतचं राजपत्र किंवा शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र यापैकी एक अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तर बघू शकता, अशा प्रकारचे नियम अटी तुम्ही इथं वाचू शकता. खूप साऱ्या अटी आणि नियम आहेत, तर त्या तुम्ही तुम्हाला जास्तीत जास्त सांगितलेले आहेत आणि काही जे नियम आणि अटी राहिलेले आहेत ते तुम्ही इथं वाचून बघू शकता. तर हे सर्व नियम आणि अटी, शर्ती आणि पात्रता, कागदपत्रे, त्याचबरोबर त्यांच्यासोबत काय काय नियम लागणार आहेत या सर्वांचा नियम ज्या मदतनीस ताईवर मी आता हे आतापर्यंत सांगितलेले आहे, हे सर्व नियम सेविका ताईंनासुद्धा लागू आहेत. तर बघा, इथं अर्जाचा नमुनासुद्धा दिलेला आहे. तुम्हाला अर्ज कसा करायचा, फिलअप करायचा यामध्ये तुम्हाला समजणार आहे. हा जो नमुना आहे हा अर्जाचा नमुना आहे, तुम्ही बघून घेऊया बघून घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.